नमस्कार. तर Hypnosis and Mind Power Research सेंटरमध्ये मी तुमचं हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण हे जे गाव आहे हे जत्राट गाव आहे. या गावामध्ये आपण एक स्टेज हिप्नॉटिझमचा कार्यक्रम केलेला होता आणि त्या कार्यक्रमामध्ये ही जी व्यक्ती आहे आपल्यासमोर, या व्यक्तीनं भाग घेऊन त्यांना काही जे प्रॉब्लेम होते ते प्रॉब्लेम सांगितलेले आणि त्याच्यावरती आपण सूचना दिल्यामुळे त्यांना जो झालेला जो फायदा आहे तो फायदा आपण या ठिकाणी मुलाखतीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आपण मुलाखतीला सुरुवात करतोय. नमस्कार.
नमस्कार साहेब.
हां, नाव सांगा.
माझं नाव जाबर अब्बास चौधरी, राहणार जत्राट.
जत्रा.
वय माझं 60 आहे.
वय 60 आहे. हां.
आणि ज्यावेळी तुम्ही गणपती तिथं आमच्यात कार्यक्रम आणला तेव्हा आम्ही त्या गणपती मंडळात सदस्य असल्यामुळं आमच्या मित्रांनी मला स्टेजवर जाण्याची विनंती केली की हिप्नॉटिझमचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही स्टेजवर यायला पाहिजे. अनाऊन्समेंट केल्यानंतर मी नाही गेलो. गेल्यानंतर मला मी सरासनी म्हटलं की माझ्या पोटात दुखते आणि सर तुम्ही मला हिप्नॉटिझममध्ये जास्त नाचवायचं किंवा काय प्रयत्न करू नका. तर तिने काय म्हटलं, मला मला असलाच एक पेशंट माणूस पाहिजे होता की आमच्या हिप्नॉटिझमचा जे परिवर्तन अशाच माणसामुळे होणार आहे. या दृष्टिकोन सांगितल्यानंतर मला तिने हिप्नॉटिज केलं. मन एकाग्र माझ्या हिप्नॉटिज झालेला आहे. आणि मला केलीच्या जवळजवळ 2 वर्षे केलीचं हॉस्पिटलच्या मी गोळ्या खातो. तुम्हाला म्हटलं तेच की माझ्या पोटात दुखते सर, मला डान्स जास्त करायला नको.
हां, सांगितलं. हां.
आणि दुसरी जी मला काय ते तेवढं मी जाणवले, पण तिसरी पण माझ्या पोटात दुखायचं बंद झालं आणि मी त्या गोळ्या बंद केल्या. गोळ्या बंद केल्यानंतर नंतर गेल्या वर्षी म्हणजे 2023-24ला तुम्ही परत गणेश मंडळाने कार्यक्रम आणला. त्यावेळीसुद्धा तुम्ही सांगितलं, पोरं मला वर चढविले आमचे मित्र गुंडराव असो, बंडू कोल्टे असो, त्यांचं सहकारी सगळ्यांनी. आणि मी तुम्हाला म्हटले की आता जरा वय झालेलं आहे आणि तुम्ही मला काय नाही, तुमच्यासारखा मला माणूस पाहिजे आणि तुम्ही यावं स्टेजवर, मन एकाग्र होतं आहे. आणि तुम्ही माझा गुडघेदुखीचा सुद्धा त्रास बंद झाला.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
हे सर तुमचं आम्ही या हिप्नॉटिझमच्या माध्यमातून किंवा आमच्या मंडळाच्या माध्यमातून तुमचा आम्ही आभारच मानायला पाहिजे. खरोखर या हिप्नॉटिझमचा लाभ सर्वांनी घ्यावा. तुमच्या आता वैयक्तिक तुमचं हे असणार तिथं प्रशिक्षक
हो, वैयक्तिक आमचं म्हणजे उपचार केंद्रच आहे.
उपचार, हां, उपचार केंद्र आहे.
उपचार केंद्रच आहे.
तिथंसुद्धा मी वर्षात एक दोन वेळा जाऊन घ्यावीशी माझी इच्छा झाली आहे. कारण मला जवळजवळ 6 महिने तरी वय माझं 60 असल्या कारणाने 6 महिने तरी मला फ्रेश वाटत.
6 महिने फ्रेश वाटत.
हां, आणि शेतीत काम करतो.
हां हां.
हां,
तांदूळ घातलं बघ गॅसवर.
तरुणांनी व्यसनाधीन तर राहिलंच पाहिजे. मला एक व्यसन आहे सोडा, तो भाग वेगळा. मला आता काही त्रास नाही, फक्त पित्ताचा त्रास आहे.
त्रास आहे, बाकी सगळा त्रास कमी झाला.
बाकी गुडघे दुखे वय 60 असल्या कारणानं माझं आता डोळंसुद्धा आता म्हणजे अजून चालतं. मी बिन चष्म्याचं पेपर असतो.
मग चांगली गोष्ट आहे.
वय 60 असल्यामुळे हाडं कमजोर झाले आहेत, पण आता त्रास सांधेदुखीचा त्रास काय झाला नाही त्यापासून. एक वैशिष्ट्य आहे या हिप्नॉटिझमचं वैशिष्ट्य आहे.
वैशिष्ट्य.
आणि तुम्हीसुद्धा अशी जनजागृती करावी अशी माझी बी इच्छा आहे.
कारण हां.
चांगली गोष्ट आहे. आपण आता तेच काम करतोय. आता स्टेज हिप्नॉटिझमचा कार्यक्रम तर आपण बाहेर करतोच, त्याचबरोबर क्लिनिकल हिप्नोथेरपी म्हणजेच काय, जसं की बीपीचा प्रॉब्लेम असेल किंवा मानसिक ताण तणाव टेन्शन, जसं विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा अभ्यासाचं आपण प्रोग्रॅमिंग करतोय. जे काही मानसिक आजार आहेत त्यांना मानसिक ताणतणाव टेन्शन कमी करण्यासाठी काम करतोय. सुसाईडचे जे काही लोकांना जे काही मनामध्ये विचार येतात ते घालवण्यासाठी काम करतोय. वेट लॉससाठी काम करतोय. त्याचबरोबर बीपी कमी करण्याचं सुद्धा आपण काम करतोय. तसेच मनोशारीरिक आजार जे आहेत हे सर्वच्या सर्व या हिप्नोथेरपीनं कमी होऊ शकतात. त्याच्यासाठी यांची आपण आता या तुमच्यासमोर ही मुलाखत घेतलेली आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे काही जर उपचार करून घ्यायचे असतील तर मी या ठिकाणी तुम्हाला फोन नंबर देऊ इच्छितो. या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. माझा फोन नंबर आहे 9916010719, 9916010719. धन्यवाद.